नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत प्रसिद्ध अभिनेता सिद्धार्थ चांदेकर याच्याविषयी माहिती. सिद्धार्थ चांदेकर याचा जन्म चौदा जून एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये झाला. हा एक भारतीय अभिनेता आहे. मराठी चित्रपटसृष्टीतील त्याच्या कामासाठी त्याची ओळख आहे. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी अवधूत गुप्ते यांच्या दोन हजार दहामध्ये आलेल्या झेंडा या पॉलिटिकल ड्रामा चित्रपटाद्वारे त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. चांदेकर यांनी दोन हजार सातमध्ये हिंदी चित्रपट हमने जीना सीख लियामधून आपल्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. तथापि सिद्धार्थने लोकप्रिय टी व्ही मालिका अग्निहोत्र मधून मराठीत पदार्पण केले. नंतर तो अवधूत गुप्तेंच्या झेंडामध्ये दिसला. अलीकडच्या ब्लॉकबस्टर चित्रपट क्लासमेटमधील अनीच्या भूमिकेसाठी सिद्धार्थ प्रसिद्ध आहे. दोन हजार चौदामध्ये त्याने अजय नाईकच्या बावरे प्रेम या चित्रपटात उर्मिला कानिटकरसोबत मुख्य भूमिका केली होती. चांदेकर यांनी त्याचे प्राथमिक शिक्षण त्याच्या मूळ गावी पुणे येथील एस डी कटारिया हायस्कूलमध्ये पूर्ण केले. त्यानंतर सर परशुराम भाऊ कॉलेज, पुणे येथे शिक्षण पूर्ण केले. तो त्याची आई सीमा चांदेकर यांचे नाव त्याच्या मधल्या नावात वापरतो. त्यांनी अभिनेत्री मिताली मयेकरशी लग्न केले आहे. आपल्याला सिद्धार्थ चांदेकरविषयी जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.